नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी गाणे पाठवत आहे. माझे नाव लीना खोत असून मी सांगली येथे राहते. माझ्या गाण्याचे बोल आहेत ruperi वाळूत माडांच्या बनात येना. गाण्याच्या गायिका आहेत आशा भोसले. संगीत दिलेलं आहे अनिल अरुण यांनी आणि लिरिक्स आहेत शांताराम नांदगावकर यांचे. निर्जीव वस्तू ही वाळू ही निर्जीव वस्तू आहे, तर त्या वस्तूवर आधारित मी गाणे म्हणत आहे. ruperi वाळूत माडांच्या बनात येना, ruperi वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना जवळ घेना, बनात येना जवळ घेना. चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. बेधुंद आज आसमंत सारा, कुंजात आत धुंद धुंद वारा, दाटे परे प्रिया तुझा इशारा, देहावरे फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा. ruperi वाळूत माडांच्या बनात येना, चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. लाजेत आजही फुले नहाते, घाले अनार मृदु गीत गाते, तू ये निशाशी करे पुकारा, दे प्रिया मला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा है. ruperi वाळूत माडांच्या बनात येना, ruperi वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना. Thank you, thank you so much.